नमस्कार मंडळी, नाश्ता बिष्टा करायचा असतो. आज घेतलाय आपण स्पेशल आंबा, हापूस आंबा. तोंड लावा, एक नंबर लागतोय. चुम्मेश्वरी आंबा एक. गरकड्यात आलो, डान्स बिन्स करायला लागलो मस्त पैकी, कंबर हलावली. ती झालं की आपला गोटा लोटा घेतला. गोटा लुटून आपण परफॉर्मन्स दिला. आपलं बघा कसं एक नंबरचं खाद बोकडाची आणि काय लाकडाचे आहे असं आहे आपल्याकडं. चिमटभर पण मांस नाही अंगाव. करकड्यात लगेच परत मस्त पैकी गुरांच्या नाश्ता पाण्याचं बघितलं पाहिजे. हत्तीकास तोडा घेतला. हत्तीकास तोडून बिडून सगळं काम करून घरकडे आज घरी आलो. मस्त पैकी निवांत पैकी आपला ओकेमध्ये फणस करायला चाललेला, कापायला चाललेला. मस्त पैकी गर खाल्लं, एक नंबर लागत होतं. सात आठ दहा बारा गर खाल्लं, एक नंबर. श्रेयांश पण आलेला. श्रेयांशची टोपी कशी दिसते. आपला favourite colour pink, pink lips, pink lips, एक नंबर आहे भाई. आजीनं बाकीचं सगळं मस्त पैकी सगळं गरं काढून घेतलं. बिया पण भाजून खायच्या, बिया पण सोडायची नाही. ती एक नंबर बिया असते, ती खायच्या. भुंग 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 भट्टीत वाजवायच्या. मग आत्याला हीच डबा बिबा घेऊन झालो. गरकड्यात आलो मस्त पैकी. आमची दुर्गी चिल करत होती खाऊन पिऊन एकदम. मग दारा डोर कोंडाच्या स्वप्नात पडलेली काय माहीत. गरकड्यात आलो, पाणी बिस्किट खाल्लं घरी घेऊन मस्त पैकी. मग एक नंबर निवांत पैकी झालं. आणि इकडं ग शाळेकडे आलो तर शाळेकडे काय काय इकडं बाळ झालेत कुत्रीला एक मस्त पैकी. कसं एक निवांत पैकी. लाईक, शेअर, सबस्क्राईब कर.